बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. कळंबा इथल्या मनोरमा कॉलनीत सोमवारी रात्री गॅस पाईपलाईन जोडल्यानंतर स्फोट झाला आणि चौघे जण गंभीर जखमी झाले. उपचार सुरू असतानाच शीतल भोजणे यांचा मृत्यू झाला होता. तर सी पी आरमध्ये उपचार घेणाऱ्या सत्तर वर्षीय अनंत भोजणे यांची आज प्राणज्योत मालवली. भोजणे कुटुंबातील दोघांचा मृत्यू होऊन एक हसतं खेळतं घर उद्ध्वस्त झालं. दरम्यान गॅस पाईपलाईन जोडताना हलगर्जीपणा करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरतीये. कळंबा इथल्या मनोरमा कॉलनीत राहणाऱ्या भोजणे कुटुंबियांनी घरात गॅस पाईपलाईन घेतली होती. सोमवारी गॅस पाईपलाईनची जोडणी झाली आणि थोड्या वेळातच गॅस गळती होऊन सोमवारी रात्री भोजणे यांच्या घरी भीषण स्फोट झाला. त्यामध्ये सत्तर वर्षाचे अनंत भोजणे, त्यांच्या सुनबाई शीतल भोजणे, त्यांचा नातू प्रज्वल आणि साडेतीन वर्षांची नात इशिका असे चौघे जण गंभीर जखमी झाले होते. मंगळवारी पहाटे शीतल भोजणे यांचा मृत्यू झाला. या दुःखातून भोजणे कुटुंबीय सावरण्याच्या आतच आज सकाळी त्यांचे सासरे अनंत भोजणे यांचा मृत्यू झाला. सत्तर वर्षीय अनंत भोजणे गंभीर जखमी अवस्थेत गेले चार दिवस मृत्यूशी झुंज देत होते, पण आज त्यांची प्राणज्योत मालवली. यामुळं या दुर्घटनेतील मृतांची संख्या दोनवर पोचली आहे. ऐन गणेशोत्सवात हसतं खेळतं भोजणे कुटुंब उद्ध्वस्त झालंय. त्यामुळं कळंबा परिसरात प्रचंड हळहळ व्यक्त होतीये.